तर सगळ्यात सुरुवातीला पिअर लर्निंगमध्ये जो विषय मित्र आहे संजू, मी तुला आज विषय मित्र म्हणून या ठिकाणी आपल्या वर्गामध्ये आमंत्रित करतो. तसंच भाग्यश्री, तुला सुद्धा विषय मित्र म्हणून मी आपल्या या वर्गामध्ये आमंत्रित करतो. आपण यापूर्वी जो घटक शिकला होता त्यामध्ये सजीव आणि निर्जीव यांची जी लक्षणं असतात हे आपण शिकलो होतो. तर राहुल, तुम्हाला सांग, सजीवांची लक्षणं कोणची आहेत?
सजीवांची वाढ होते.
अच्छा, हा, व्हेरी गुड.
संवेदन.
या, येस.
वनस्पती अन्न सुद्धा तयार होतात. वनस्पती पण सजीव आहेत.
हा, वनस्पती सुद्धा सजीव आहे. वनस्पती सुद्धा अन्न निर्मिती करतात.
सर, त्यांना हात नसतात, पाय नसतात, कशा प्रकारे ते बनवतात अन्न पदार्थ?
हा, तर आज हेच आव्हान मी तुम्हाला देणार आहे की वनस्पती अन्न निर्मिती कशी करतात आणि ही अन्न निर्मिती झाल्याच्या नंतर त्यांची वाढ वगैरे कशी होती, ह्याच्याच बद्दल तुम्हाला आज मी आव्हान देणार आहे. आणि ते आव्हान बरं तुम्ही पेलणार आहात का? कोण कोण पूर्ण करणार आहे? हात वरती करा बरं. वा वा, व्हेरी गुड. याच्यासाठी तुम्हाला काही साहित्य पण देईल मी. तर बघा.
ते आपण एखादं
अच्छा, हा.
काय काय म्हणजे नाही, जाऊन जाऊन.
अच्छा, हा, एखादा एखादा घटक.
सूर्यप्रकाश लागतो.
हा, व्हेरी गुड.
पाणी वापरते.
हा, वनस्पती पाणी वापरते, सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते.
अन्न पदार्थ पानामध्ये तयार होतात.
व्हेरी गुड. अन्न पदार्थ पानामध्ये तयार होतात. हा, सूर्यप्रकाश अतिशय आवश्यक आहे.
कार्बन डायऑक्साईड वायू लागतो.
कार्बन डायऑक्साईड वायू पण लागतो.
हरितद्रव्य.
हरितद्रव्य.
पानामध्ये असतो.
बरं.
काही काही वनस्पतीच्या खोडात पण आहे सर.
खोडामध्ये सुद्धा आहे. बरं, आणखी तुम्ही सर्च करा त्याच्यामध्ये पानामध्ये आणखी कुठले घटक असतात पहा बरं.
हा.
हरितद्रव्यामुळे हिरवा रंग येतो. बरं, जसं सजीव म्हणजे माणूस श्वासोश्वास करतो तसं वनस्पती श्वासोश्वास कशा मार्फत करते ती शोधा बरं.
आहे सर, सांगतो ना सर याच्यामध्ये.
अच्छा, ठीक आहे.
पर्णेंद्रिय असतात सर.
हा हा
पर्णेंद्रियामार्फत छोटे छोटे छिद्र असतात, ते दिसतात सर या डायग्राममध्ये.
अच्छा.
त्याच्याद्वारे ते प्राणवायू घेतात.
खूप सुंदर.
हा सर, वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारा अन्न तयार करतात.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान.
हा, ते शोधा आता त्याच्यामध्ये. हा, बघा बरं, कोणती शंका असेल.
हरितद्रव्याची कमतरता असलेल्या वनस्पतीचे पानं लाल होतात.
हरितद्रव्याची कमतरता असलेल्या वनस्पतीची पानं लाल होतात. या पद्धतीनं तुम्ही खूप सुंदररित्या वनस्पती अन्ननिर्मिती कशी करते हे तुम्ही खूप सुंदररित्या शोधून काढलेलं आहे. बरं, त्याच्यामध्ये तुमचं समाधान झालं का? की आपल्याला आणखी काही माहिती मिळवायची आहे? व्हेरी गुड, खूप छान, खूप सुंदर. संजू, तुझं पण हार्दिक अभिनंदन. तू खूप छान पद्धतीनं. हा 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 का बरं येत नाही तुम्ही शोधा बरं. कोण सांगते? राहुल, तू सांगू शकतो का? मोठं जे झाड असते त्याच्या खाली छोटी वनस्पती वाढू शकते.
हा सर, ते वनस्पतीला वाढण्यासाठी सर सूर्यप्रकाशाची गरज असते आणि ते मोठं झाड असल्यामुळं त्याच्या खाली एखादं लहान अंकुर जरी निघाला तर ते सूर्यप्रकाश नाही मिळाल्यामुळं त्याला अन्नच नाही भेटणार आणि तो वाढेल कसा?
Very good. हा हा,
त्याच्यामुळे ते झाड वाढ होऊ शकणार.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबास. खूप छान पद्धतीनं तू विश्लेषण केलेलं आहे. छान. हे आव्हान जे आहे ते आव्हान तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे आणि खूप सुंदर अशी. बिलकुल बिलकुल बिलकुल. आज आपण काय करूया, एक सेल्फी घेऊया आणि माझ्या व्हॉट्सअपला स्टेटसला सुद्धा
संजूच्या फोटोला पाठवा.
आहे. माझ्या मोबाईलमध्ये घेतो मी आणि माझ्या व्हॉट्सअपला आहे.
सगळ्यात.
Okay.